इजा भाऊ पडलाय आमचा, एवढं काही लागलं नाही. ग्रीप बघा, ग्रीप बघा शूजला कसली ग्रीप आहे. आणि विशाल भाऊने तर आमच्या डायरेक्ट चप्पलच लिहून आले, सुट्टीत नाही हो. हॅशटॅग असंच आहे विषय. आता काय सांगायचं, सह्याद्रीमध्ये म्हणलं की असे जेडे चाळे.
नाद करते का? नाद करते का?
हा आपला ट्रेंडच वेगळा आहे हो, पॅटर्न वेगळा.
यायलाच लागतंय.
भाऊ लय जोरात पडलाय आमचा इजा भाऊ, लागलंय थोडस.
चल चल.
बघा आम्हाला आता कसं जायचं सांगा असल्या ठिकाणी. बरं चला, तेव्हा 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 रायडर रायडर बापरे. गाईच मला काय शंभर टक्के शुअर नाही, भाऊ नाईन्टी टाकलाय का माहित नाही. भाऊ फुल ॲडव्हेंचर करतोय, कुठून बी उड्या मारायला लागलाय.
हो, हे बघा, ह्या साईडला उतरा, ह्या साईडला.
आता तिथून उड्या मारा म्हणतोय.
हो, ह्या साईडला.
हो आधी इकडून इकडून उतरा. मायचा नाईन्टी मारले शंभर टक्के गाईज नाईन्टी मारले. असे पण होती कशाला येतात काय माहित आमच्या चला. चला असं जाऊ आपण आरामात. तर नमस्कार मंडळी, कशा आहेत मजेत ना? स्वागत आहे तुमचं BhatkaPradip या यूट्यूबच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा प्लॅन आहे आपला bhorgiri गावामध्येच आहे तो वॉटरफॉल, जो एवढा अजून व्हायरल नाही आहे, आत्ताच झालेला आहे. तो पाठीमागे बघू शकता पब्लिक फुल यायला लागलेली आहे. तर आत्ता मी बेस विलेजलाच आहे आणि तर इथं आल्यानंतर गावामध्ये समोर बघू शकता इकडं पार्किंगला वगैरे जागा आहे. सो इकडं पार्किंग वगैरे लावू शकता आणि इथूनच बेसपासूनच आपला ट्रेक चालू होतो. पंधरा ते वीस मिनिट लागतील, जास्त ट्रेक नाही आहे. सो आता जाऊया आपण. चला आज आहेत विजू शेठ आपल्यासोबत,
हॅलो गाईज,
परत्या आणि रेड्डी म्हणजे सरपंच, गावचे सरपंच आहेत. सो चला आता. आणि गाव काय एवढं मोठं नाही, थोडंसं बाहेरच यावं लागेल. आणि दुसरं इथं bhorgiri किल्ला पण आहे, एक दोन पॉईंट आहेत अजून, ती पण एक्सप्लोअर करू शकता तुम्ही आल्यानंतर. सो चला आता आपण जाऊया. तर मंडळी आता आपण गाईड घेतले सोबत आता.
bhimashankarला ना आज आहे ना रस्ता खूप लागेल माहिती का? बरं का हो?
हां
बटरफ्लायच्या वाडीपर्यंत आहे ना गर्दी लागेल आज.
हां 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 आता गाईड घेतलाय आपण, कारण इथला हिडन स्पॉट आहे, भेटतच नाहीये. सो हो आज वार कोणता हो?
रविवार.
रविवार. तर मंडळी यायलाच लागते.
हं.
हे आमचे भैया आम्हाला भेटले. Hi guys.
तर यांचा नंबर, नाव सगळं कॉन्टॅक्ट देतो मी. आलात ना यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला गाईड करतील कसं काय जायचं. स्पॉट हिडन नाही भेटणारच नाही आहे, त्यामुळे ऑप्शनच नाही, तुम्हाला गाईड घ्यावाच लागेल. मंडळी हे बघू शकता, हा जो रोड जातोय हे आहे bhorgiri किल्ल्याला. बघू शकता इथं मॅप त्याचा. हे bhorgiri किल्ला आहे, समोरच आहे. तर तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं, एक छोटीशी पाऊल वाट आहे. बट मेन म्हणजे तुम्हाला गाईड घ्यावंच लागेल, हिडन वाट आहे. हे आम्हाला पण नव्हतं माहीत, गाईड घेतला त्यामुळं. हे बघा असे फॉरेस्ट आहे, पूर्ण फॉरेस्टमधून वाट आहे आणि बाजूलाच हे bhorgiri किल्ला आहे वर. मंडळी फॉरेस्टमध्ये घुसलोय. ह्यो लोकलचे गाईड म्हणतात डुक्कर घुसलंय म्हणून मध्ये. आता आता फाटायला लागली पार आणि कपाळात बी चालल्यात. हे बघा डुकराचे वन पूर्ण उकरून ठेवले.
आता कसं करू?
आता खरं ॲडव्हेंचर आहे, बघूया काय काय होतंय, काय गोष्टी बघायला भेटतील आपल्याला फॉरेस्टमध्ये. जसं आपलं आंदरबनचा ट्रेक आहे ना फॉरेस्ट, सेम तसंच दिसतं इथं पण. आता खरा ट्रेक चालू झालाय, एक किलोमीटर कंप्लीट झाले. कसा आहे येजू शेठ?
काही खरं नाही काहीच.
नात करते काय?
नात करते काय, यावंच लागतंय.
काय म्हणता रेड्डी शेठ?
Beautiful beautiful trip.
हां दिसायला लागले ते. काय म्हणता टंगळेश्वर?
काय नाही, पाय गेले तरी चालायचे, नाच करते का?
हां चला लय आहे अजून आपला ट्रेक
नका बसू घरी.
डायरेक्ट.
या बोलगिरी
यस, मजा असते सह्याद्रीमध्ये ट्रेक करायला, वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला गेलं ना करवंद जांभळं अशा गोष्टी भेटतात. हे बघा हे करवंदाचं झाड आहे, इथं करवंद आहे, हे बघू शकता. त्या करवंद खाऊ आपण. हो का मस्तपैकी. हम्म. आता पोहोचना झाले, बाहेर लागा लागले, पोहोचतच नाही. असो जाऊ दे, येताना ट्राय करू आपण. काय म्हणतो रे चंगळ्या बोले, यायलाच लागतंय, यायलाच लागतंय. आज वार हा हे बघा, हे बघा बघा खाली दिसतंय का तुम्हाला जबरदस्त?
यायलाच लागते. आज वार रविवार.
तो का इकडंच आहे तो वॉटरफॉल, इकडे समोरच आहे ना आधीच भाऊ.
तिथं आहे तर बघ.
हा राईट बघ, ते बघा तिकडं समोर आहे. तर खाली उतरून जायचे आपल्याला. तर चला आता जाऊ लवकर. <laughs> काय इजा भाऊ पडलाय आमचा, एवढं काही लागत नाही.
ए थांब.
ग्रीप बघा, ग्रीप बघा शूजला कसली ग्रीप आहे. आणि विशाल भाऊ तर आमच्या डायरेक्ट चप्पलच लिहून आले, सुट्टीत नाही हो. हॅशटॅग असंच आहे विषय. आता काय सांगायचं, हा
नात करते का,
इकडे काय
सह्याद्रीमध्ये म्हणलं की असे जेडे चाळे येत.
नात करते का, यायलाच लागतंय.
हा आपला ट्रेंडच वेगळा आहे हो, पॅटर्न वेगळा. भाऊ लय जोरात पडलाय आमचा इजा भाऊ, लागलंय थोडस.
ए, चल चल
बट चला हे चला, लेट व्हायला. कशामुळे पडलाय हे बघा, असं स्लिपरी आहे आणि खाली जायचे आपल्याला. तेव्हा तिकडं वॉटरफॉल आहे, दिसतोय का? आता गाईड आहे, गाईडच्या हिशोबाने जाऊ आपण. चला, कारण ग्रीप पाहिजे शूजला, माझ्या बी नाही एवढी प्रॉपर. चाललोय आपण आता आरामशीर. हा हे बघा, हे का गाईड कसे घेऊन चालेत बघा आम्हाला. आता कसं जायचं सांगा असल्या ठिकाणी.
विजय आहे हो.
<laughs> फाटून कपाळात चालल्या डायरेक्ट. चला तेव्हा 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 रायडर रायडर बापरे. गाईच मला काय शंभर टक्के शुअर नाही, भाऊ नाईन्टी टाकलाय का माहित नाही. भाऊ फुल ऍडव्हेंचर करतोय, कुठून बी उड्या मारायला लागलाय.
हो हे बघा, ह्या साईडला उतरा, ह्या साईडला.
आता तिथून उड्या मारा म्हणतोय.
हो ह्या साईडला
हो आधी शिकडून इकडून उतरा. मायच्या नाईन्टी मारले, शंभर टक्के गाईज नाईन्टी मारले. असे पण होती कशाला येतात काय माहित आमच्या चला. चला असं जाऊ आपण आरामात. तर उतरू आरामात आरामात, पण काय ग्रीप भेटत नाहीये.
चला दमाना
खाली गेले की डायरेक्ट खाली जायला लागली.
हो का गाईज लागले.
गाईज,
<laughs>
हो का बघा वरी
दमा दमाना गाईज.
ए इसल्या कुठून गेला रे?
ये नात करते काय
हे थांब रे, येऊ नको माझ्या मागे.
पडत्या उड्या मारलो गाण धरून चल इकडे.
नात करते काय, यायलाच लागते यायलाच लागते.
पडली सगळे.
पॅटर्नच वेगळा आहे हो आपला. असले स्पॉट शोधतो आपण हिडनवाले.
मला हात दे, हात दे, हात
कायचा हात देईन काय नाही पुढे धरून. अरे बाबू
ये, ये.
आणि यायचा कसा परत?
असं तर
चढायचं
ए माई विचार काय करणार परत मला हातात टेकवाय का.
<laughs> फुल ऍडव्हेंचर चाललेत नुसतं भाऊ. स्लिपरी आहे, खालीच यायला लागले सगळे.
बघ रे इकडे हो.
ती काय वाट वाट बनवून चाललोय आपण. हे बघा, वाट नाही तरी वाट बनवून चाललोय. काय म्हणताय मंडळी?
भैया हो का?
हो का गाईज,
हा हा
ओय पकडा हो का?
हो का लागले. हो का
हा काठी काठी हे वाट करून चाललोय आपण.
हो आधीच भाऊ, हे बघा इथं कसं दिसतंय ना, हे बघा ना, हे बघा इथं.
फुल ऍडव्हेंचर आहे. आदेश भाऊ कुठून बी जायला लागलेत. ओ वाट आहे तिकडून चाला ना. बायला गाईड लय जबरदस्त भेटलाय गाईज, काही म्हणा.
काय त्या वाट पाहिल्याच्या दांडीची वाट आहे इथं.
<laughs> मी मी तुम्हाला शेवटला सांगतो त्यांना कॉन्टॅक्ट करायचं का नाही करायचं. कारण हे बघा वाट कसली काढतायत. सरक रे सरक दिसल्या हे बघ.
गाईज बघू शकता वाट.
हा डॉन म्हणत्या डॉन, जळणारे जळते भाऊ, विषय नाही आपला.
खालचे तर मामा गार्डनिंग गार्डनिंग करणार दिसत.
बापरे लय खतरनाक वाट आहे
काटा घेतला हो का हातात चला या लय अंदाज
बाबा बाबा.
अरे बाप रे, वाट आता कसं जावं कसं नाही. आणि रस प्यायला ये म्हणलं माय, हे तिकडून तिकडून हो आधीच भाऊ तिकडून.
ऐंशी या ना बघा, भारी रस्ता आहे ना
जावं लागलं हो का?
काय लय अवघड झाले गाईच.
लोकेशनचा खूप जवळ पोहोचलेलो आहोत फायनली.
आलोय आपण. चला आता मस्त पैकी मजे करू, पाहू थोडस आणि मग निघूया आपण.
अग्या माय कसं आहे?
तर मंडळी एक्साइटमेंट लय वाढलेली, मस्त मजा आली. आलोय आपण, कष्टाचं फळ भेटलेलं आहे आपल्याला. हे बघू शकता, हेच आहे तो वॉटरफॉल. पाणी अजून पाऊस नाही एवढा, बट ठीक आहे, जेवढा आहे तेवढा आपल्याला पोहाय नंबर एक आहे. आणि इकडला असा काहीतरी व्ह्यू आहे मस्तपैकी.
असते असते.
आज वार रविवार, नका बसू घरी.
डायरेक्ट चला bhorgiri.
यायलाच लागतंय, यायलाच लागतंय. हॅशटॅग सह्याद्री.
हे बघा मंडळी, पाठीमागल्या साईडला मस्तपैकी धबधब्या खाली गँग चालल्या, मस्तपैकी मजे करायला लागल्या. आता आपण पण जाऊ तिकडं, पोहलोय आपण थोडा वेळ आता. विषय असा आहे की स्पॉट हिडन आहे, त्यामुळं आपण म्हणलं की जास्त रिस्क नका घ्यायला, नाही का. सो आता थोडंसं अजून एन्जॉय करू, टाइमपास करू आणि इथून लवकरात लवकर रिटर्न निघू. कारण पाऊस जर आला एवढा फ्लो वाढेल ना, कारण वाट पण ती पूर्ण त्या फ्लोच्या साईड साईडनं आलोय आपण, तुम्ही बघितलंच असाल. त्यामुळे आपण लवकरात लवकर जाऊया, जास्त रिस्क नको घ्यायला. चांगल्या बोले.
मी आता आहे बेस विलेजला, जिथून ट्रेक आपण चालू केला होता आणि इथले गाईड आहेत, त्यांचं नाव नंबर त्यांनी देतील, सांगतील आणि त्यांना कॉन्टॅक्ट करूनच या तुम्ही. तुमचं नाव सांगा, नंबर सांगा.
माझं नाव नामदेव दत्तू काठे, मुक्काम पोस्ट bhorgiri, तालुका खेड, जिल्हा पुणे.
ओके,
फोन नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ दहा सतरा.
ठीक आहे. तरी त्यांचा नंबर आहे आणि नाव पण आहे. तुम्हाला यायचं असेल कधी पण, कारण जास्त वॉटर फ्लो असेल तर बंद होतो आणि कधी चालू असतो, तसं कॉन्टॅक्ट करून या तुम्ही नक्की त्यांना. मंडळी, आता आपलं bhorgiri waterfall जो bhorgiri गावातच आहे ते पण एक्सप्लोअर करून झाले आणि इथंच गड आहे, bhorgiri गड आहे, सो ते पण एक्सप्लोअर करून झालेलंच आहे आपलं. सो आता आपण निघूया इथून रिटर्न. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय म्हणताय बाकी विसरू नका.
घंटा दाबायला विसरू नका.
आणि जर तुम्हाला मजे घ्यायचे असतील, आता सीझन आहे, अजून पाऊस नाही एवढा, बट इकडे येऊ शकता, बरं थोडंसं रिस्की आहे, हिडन आहे. मी इथल्या गाईडचा नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, एक दोन गाईडचा देतो, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. कारण काय, जेव्हा फ्लो जास्त असतो तेव्हा वॉटरफॉल पण बंद असतो, त्यामुळे कॉन्टॅक्ट करून या तुम्ही. सो चला आता तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.